धनुराशीच्या लोकांसाठी ऑगस्ट 2025चा हा महिना आनंद घेऊन येत आहे. करिअरमध्ये सकारात्मक बदल होतील आणि व्यवसायात नफा होईल. तुम्हाला तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवावे लागेल आणि विचारपूर्वक निर्णय घ्यावे लागतील. तुम्हाला सहकाऱ्यांकडून पाठिंबा मिळेल आणि कौटुंबिक जीवन आनंदी राहील. गुंतवणूक फायदेशीर ठरेल आणि सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. संयम आणि संयमाने काम करा, तुम्हाला नक्कीच यश मिळेल. Dhanu rashi August 2025 हा धनुराशीच्या लोकांसाठी चांगला महिना राहणार आहे. तुमच्या आयुष्यात अनेक नवीन बदल येऊ शकतात आणि तुम्हाला अनेक प्रकारचे अनुभव येतील. या संपूर्ण महिन्यात तुम्हाला खूप आनंद मिळेल आणि काही समस्यांनाही तोंड द्यावे लागू शकते. तुम्हाला करिअरशी संबंधित काही सकारात्मक बातम्या ऐकायला मिळतील, परंतु काही बाबतीत तुम्हाला तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवावे लागेल आणि विचारपूर्वक निर्णय घ्यावे लागतील. नोकरी करणाऱ्यांना ऑफिसमध्ये सहकाऱ्यांचा पाठिंबा मिळेल आणि महिन्याच्या शेवटी करिअरमध्ये यश मिळेल आणि कौटुंबिक जीवनातही आनंद येईल. धनु राशीसाठी ऑगस्टचा पहिला आठवडा. या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात तुम्हाला करिअरशी संबंधित काही सकारात्मक बातम्या मिळू शकतात. व्यवसाय क्षेत्रात हळूहळू प्रगतीची भावना येईल. व्यवसायाच्या बाबतीत अचानक आर्थिक लाभ होण्याची दाट शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी कोणतेही प्रलंबित पेमेंट किंवा जुनी गुंतवणूक आता तुम्हाला फायदा मिळवून देऊ शकते. जर तुम्ही नवीन वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी अनुकूल राहणार आहे. कामाचा ताण खूप असेल आणि सामाजिक प्रतिष्ठेत वाढ होऊ शकते, परंतु काही विरोधक गुप्तपणे सक्रिय राहू शकतात. अशा परिस्थितीत सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. प्रेमसंबंधांमध्ये खूप भावनिकता असेल, परंतु यावेळी जास्त भावनिकता काही ठिकाणी मानसिक असंतुलन देखील निर्माण करू शकते. धनुराशी, तुम्ही अनावश्यक चिंतांपासून स्वतःचे रक्षण करणे आवश्यक आहे. ऑगस्ट महिन्याचा दुसरा आठवडा. तुम्हाला या आठवड्यात कामाच्या ठिकाणी नफ्याच्या नवीन संधी मिळू शकतात. कामाच्या ठिकाणी प्रवास किंवा बदल होण्याची दाट शक्यता आहे, परंतु या आठवड्यात तुम्हाला तुमच्या बोलण्यावर विशेष नियंत्रण ठेवावे लागेल, अन्यथा तुमचा एखाद्याशी वाद होऊ शकतो. तुमच्या वरिष्ठांकडून तुम्हाला अपेक्षित कौतुक मिळणार नाही, ज्यामुळे तुमच्या मनोबलावर थोडा परिणाम होऊ शकतो. या काळात तुमच्या पाठीत आणि पायात वेदना होऊ शकतात. व्यवसायात नवीन करार किंवा भागीदारीची शक्यता असू शकते, परंतु तुम्हाला घाईघाईने निर्णय घेणे टाळावे लागेल. गुरुसारख्या व्यक्तीचा किंवा वरिष्ठांचा सल्ला तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. व्यवसायात विचारपूर्वक घेतलेले निर्णय भविष्यात तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. कौटुंबिक संबंधांमध्ये काही समस्या असू शकतात. अशा परिस्थितीत तुम्हाला गोड बोलण्याने वर्तन ठेवावे लागेल, तसेच अहंकारापासून दूर राहावे लागेल. ऑगस्ट महिन्याचा तिसरा आठवडा. या आठवड्यात नातेवाईकांशी वाद होण्याची शक्यता आहे किंवा तुम्ही स्वतः सामाजिक अंतर राखणे पसंत करू शकता. या आठवड्यात तुमचे धैर्य वाढेल, परंतु तुम्हाला हट्टीपणा आणि अति आत्मविश्वास टाळावा लागेल. या काळात शांत राहणे आणि स्वतःवर लक्ष केंद्रित करणे तुमच्यासाठी चांगले राहील.
तुम्ही जीवनातील अनेक बाबींमध्ये अडकू शकता. ऑफिसमधील सहकाऱ्यांच्या कठोर परिश्रमाचे फायदे तुम्हाला मिळतील, ज्यामुळे मन आनंदी राहील. धोकादायक गुंतवणुकीतूनही फायदे मिळण्याची शक्यता आहे, परंतु तुम्हाला जास्त लोभ टाळावा लागेल. आरोग्य सामान्य राहील आणि मानसिक गोंधळ राहील, परंतु तुम्ही यातून त्याचे निराकरण शोधू शकता. ऑगस्ट महिन्याचा चौथा आठवडा. या आठवड्यात सरकार किंवा उच्चपदस्थ व्यक्तीकडून मिळालेल्या पाठिंबामुळे नफा मिळण्याची शक्यता घेऊन येतो. तुमच्या यशामुळे लोकांना थोडे त्रास होऊ शकतो. व्यवसायातील निर्णयांमध्ये सावधगिरी बाळगण्याचा हा काळ असेल. जलद नफा मिळवण्याच्या प्रक्रियेत मोठे नुकसान होऊ शकते. एखादा विरोधक तुमची अनपेक्षितपणे प्रशंसा करू शकतो, ज्यामुळे तुम्हाला आश्चर्य वाटेल. पालकांशी संबंध चांगले राहतील. घरगुती तणाव तुम्हाला थोडा त्रास देऊ शकतो, परंतु संयम आणि प्रेमाने उपाय शोधता येईल. मानसिक अस्थिरता आणि गोंधळ कायम राहील. हे भविष्यातील योजनांबद्दल असू शकते. घरात संवादात गोडवा आणण्याची गरज असेल, अन्यथा कौटुंबिक वाद वाढू शकतात. यावेळी निर्णय घेण्यापूर्वी नीट विचार करणे आवश्यक आहे. तुम्हाला करिअरमध्ये नक्कीच यश मिळेल आणि आत्मसंयम आणि संयम आवश्यक असेल. धनुराशी या महिन्यातील व्यवसाय आणि संपत्तीबद्दल बोलायचे झाले तर 11व्या घराचा स्वामी शुक्र 19 ऑगस्टपर्यंत सप्तम घरात गुरुसोबत शंखयोग निर्माण करेल, ज्यामुळे क्रीडा, दुकान, रत्ने आणि दागिने बनवणे, संलग्न विपणन, विवाह, व्यावसायिकांची आर्थिक स्थिती मजबूत राहील. तर 16, 18, 21 ऑगस्ट रोजी सर्व अमृत योग आणि 25, 26 आणि 27 ऑगस्ट रोजी लक्ष्मी योगाच्या प्रभावामुळे व्यावसायिकांना मोठे सौदे मिळण्याची शक्यता आहे. तर 11 ऑगस्टपासून बुध ग्रह 8व्या घरात थेट असेल, ज्यामुळे व्यावसायिकांना बाजारातून नफा मिळू लागेल. 15 ऑगस्टपर्यंत 8व्या घरात सूर्य आणि बुध यांचा बुद्ध्यादित्य योग असेल. तर 19 ऑगस्टपासून शुक्र 8व्या घरात असताना दुसऱ्या घरात आपली 7वी दृष्टी ठेवेल, ज्यामुळे वडिलोपार्जित व्यवसाय करणाऱ्यांना फायदा होईल आणि पैशांची कमतरता दूर होईल. नोकरी आणि व्यवसायाबद्दल बोलायचे झाले तर 10व्या घराचा स्वामी बुध 10 ऑगस्टपर्यंत 8व्या घरात वक्री राहील, ज्यामुळे विरोधकांच्या कटामुळे मानसिक ताण येऊ शकतो. चौथ्या घरात वक्री शनीची तिसरी आणि सातवी दृष्टी 6व्या आणि 10व्या घरात असेल, त्यामुळे कामाच्या ठिकाणी वाद टाळावेत. धनु राशीच्या ऑगस्ट 2025च्या कुंडलीनुसार या महिन्यात कुटुंबासह लांबच्या प्रवासाला जाण्याची योजना बनवता येईल. कुटुंबातील सदस्य तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरतील. तुम्हाला भावंडांकडून पाठिंबा मिळेल आणि नात्यात गोडवा येईल. वरिष्ठ किंवा गुरुचे आशीर्वाद देखील मिळतील. इलेक्ट्रॉनिक उपकरणांचा वापर काळजीपूर्वक करा. उत्पन्न चांगले राहील, योजना यशस्वी होतील आणि आजारपणातही फायदा होईल.
राजकीय लोकांना पदे मिळण्याची संधी मिळेल. सहकार्याची अपेक्षा व्यर्थ जाईल. या काळात अडकलेले काम पूर्ण होईल आणि ध्येय साध्य करणे शक्य होईल. काम वेळेवर होईल. मालमत्तेबाबत कोणतीही मोठी योजना तुमच्या मनात येऊ शकते. या महिन्यात तुमचे शैक्षणिक प्रयत्न सुरळीत होतील. तुमच्यापैकी बहुतेकांना यशासाठी आवश्यक असलेला उत्साह आणि प्रेरणा असेल. स्पर्धात्मक परीक्षा देणाऱ्यांना याचा खूप फायदा होईल, कारण यामुळे तुमच्या सर्व प्रयत्नांना स्पर्धात्मक धार मिळेल. तांत्रिक विद्यार्थी त्यांच्या अभ्यासक्रमांमध्ये खूप चांगले प्रदर्शन करतील. जे हस्तकला आणि काही तांत्रिक व्यवसायांमध्ये प्रशिक्षणार्थी म्हणून शिकत आहेत त्यांना देखील त्यांच्या कामगिरीवर अत्यंत समाधानी राहण्याचे चांगले कारण असेल. धनु राशी, तुमच्या वैयक्तिक आयुष्यात तसेच कामाच्या ठिकाणी तुमचा भाग्यवान तारा तुमची काळजीपूर्वक काळजी घेईल आणि तुमच्या अपेक्षांना अनुकूल असलेल्या दिशेने मार्गदर्शन करेल. तुमच्या मार्गात येणाऱ्या घटनांवर अवलंबून तुमच्याकडे यथास्थिती निवडण्याचा किंवा तुमच्या दैनंदिन दिनचर्येत ताजी हवेचा श्वास घेण्याची संधी देण्याचा पर्याय असेल. तुमच्या भूतकाळातील अनुभव तुम्हाला जीवनातील अडथळे शांतपणे समजून घेण्यास आणि त्यावर मात करण्याच्या तुमच्या क्षमतेवर पूर्ण विश्वास ठेवण्यास अनुमती देतो. जर तुम्ही ही स्पष्ट आणि आत्मविश्वासपूर्ण मनस्थिती राखण्यात यशस्वी झालात तर तुम्हाला मोठ्या यशाचे आश्वासन दिले आहे. म्हणून तुम्हाला काय करायचे आहे हे माहीत आहे. धनुराशी, ऑगस्टच्या पहिल्या 6 माहीत तुम्हाला बाहेरील हवामान जितके सुंदर असेल तितकेच आतूनही सुंदर वाटेल. धनुराशीच्या सूक्ष्म आकाशात सूर्याचे भ्रमण तुमच्या सतत विकासासाठी एक आनंदी शकून मानले जाऊ शकते, कारण तज्ज्ञांनी नेहमीच ते परोपकार, संरक्षण आणि आत्मसाक्षात्काराच्या कल्पनांशी जोडले आहे. म्हणूनच त्याच्या प्रभावाखाली आनंददायी आश्चर्यांची अपेक्षा केली जाऊ शकते. विशेषतः जर तुम्ही तुमच्या काही खात्रींवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याचे धाडस केले आणि नवीनतेसाठी तुमचे हृदय उघडे केले तर. सूर्य तुम्हाला उत्साही सामाजिक जीवनाचा आनंद घेण्यास देखील प्रोत्साहित करेल, जे तुम्हाला बॅटरी रिचार्ज करण्यास आणि नवीन दृष्टिकोन दाखवण्यास मदत करेल. धनुराशीच्या बहुतेक लोकांप्रमाणे जर तुम्हाला स्वतःचे सर्वोत्तम करायचे असेल तर तुम्हाला नवीन गोष्टींमध्ये रस असणे आवश्यक आहे, जे चांगले आहे, कारण सध्याचा संदर्भ यासाठी विशेषतः चांगला आहे. धनुराशी, 8 ऑगस्टची पौर्णिमा. या ऑगस्टच्या पौर्णिमेमुळे त्यांच्या आरामक्षेत्रातून बाहेर पडून नवीन क्रियाकलापांचा शोध घेण्यास प्रोत्साहित केले जाते. तुम्हाला जे माहीत आहे त्यावर टिकून राहण्याचा प्रचंड मोह असला तरी तुमचे मनोबल जगासाठी आणि त्यांच्या सर्व सुखांसाठी अधिक खुले असणे चांगले आहे. तुमच्या काही खात्रींवर प्रश्न विचारण्यात सहमती दर्शविल्यानेच तुम्हाला खरोखर काय योग्य आहे ते शोधण्याची सर्वोत्तम संधी मिळेल. पृथ्वीवर असंख्य संपत्ती आहे.
तर ऑगस्टच्या दुसऱ्या 2 आठवड्यात नूतनीकरणाचे वारे वाहत आहेत. ऑगस्टच्या दुसऱ्या सहामाहीत तुमच्या मनस्थितीवर आणि जगाशी असलेल्या तुमच्या नातेसंबंधांवर खोलवर परिणाम करणारे 2 ग्रह गुरु आणि युरेनस यांच्या भेटीमुळे तुम्ही आनंदी होऊ शकता. स्पष्टपणे नजीकच्या भविष्यात बदल आणि निर्णय घेण्याची प्रक्रिया तुमच्यासाठी महत्त्वाची ठरेल. तारे असेही सूचित करतात की तुमचे निर्णय तुमच्या व्यावसायिक परिस्थिती इतकेच तुमच्या प्रेम किंवा तुमच्या आर्थिक परिस्थितीवर देखील अवलंबून असू शकतात. तुमच्या काही प्रियजनांना तुमचे काही निर्णय समजून घेणे कठीण वाटू शकते, परंतु ते प्रत्यक्षात विचारपूर्वक आणि वाजवी विचार करण्याच्या प्रक्रियेचे परिणाम असतील. शेवटी तुम्ही कधीही अशा प्रकारचे नव्हता ज्यांच्याकडे आवेगपूर्ण इच्छाशक्ती आहे किंवा तुमची परिस्थिती धोक्यात आणली आहे. शेवटी तुम्ही जे बदल करणार आहात ते तुम्हाला आणखी आनंदी दैनंदिन जीवनाचा आनंद घेण्यास अनुमती देतील. धनु राशी या महिन्याच्या अखेरीस धनुराशीच्या लोकांना एक विशेष आनंददायी रोमॅन्टिक परिस्थिती मिळेल, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून पूर्णपणे समजून घेतले जाईल आणि पाठिंबा मिळेल. त्यांच्यासोबत असण्याने तुम्हाला नेहमीपेक्षा जास्त आश्वस्त आणि समाधानी वाटेल. तुमच्या नात्याची शाश्वतता सुनिश्चित करण्यासाठी तुम्ही काहीही करण्यास तयार आहात हे सांगायलाच हवे. तुमच्या जोडीदाराचीही मानसिक स्थिती अशीच असल्याने तुमच्या सामान्य भविष्याबद्दल तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही. या महिन्यात येणारी 23 ऑगस्टची अमावस्या. ऑगस्टमध्ये अमावस्या तुम्हाला सक्रिय ऐकणे, सहानुभूती आणि अहिंसेवर आधारित संवादाची एक नवीन पद्धत स्वीकारण्यास प्रोत्साहित करते. तुमच्या प्रियजनाबद्दल जाणून घेण्यासारखे सर्व काही तुम्हाला माहीत आहे असे तुम्हाला वाटेल का? तुमच्या नवीन दृष्टिकोनामुळे तुम्हाला लवकरच समजेल की तुम्ही त्यांना जितके चांगले ओळखता तितके चांगले ओळखत नाही. सुखद आश्चर्याची अपेक्षा आहे. धनुराशी, तुम्ही ऑगस्टमध्ये काय लक्षात ठेवावे? तर या महिन्यात तुम्ही निसंशयपणे आत्मविश्वास अनुभवू शकता, कारण तुमचा सूक्ष्म संयोग आशादायक दिसतो. सूर्य, गुरु आणि युरेनस यांच्या ओलांडून तुमचे सूक्ष्म आकाश केवळ तुमच्या नवीन उत्साहाचीच नव्हे तर परिस्थितीची आवश्यकता असताना योग्य निर्णय घेण्याची तुमची क्षमता देखील दर्शवते. येत्या काही आठवड्यातच तुमची मनस्थिती उल्लेखनीय असेल आणि निसंशयपणे शेअरिंग, स्व देणे आणि सहानुभूती या सुंदर मूल्यांभोवती केंद्रित असेल. विशेषतः ते तुम्हाला मनोरंजक नवीन बैठका घेण्यास किंवा तुमच्या प्रियजनांशी जोडणारे संबंध मजबूत करण्यास मदत करू शकते. तुमचा आत्मविश्वास आणि चांगला विनोद तुमच्या भावनिक विकासात सक्रियपणे सहभागी होतील आणि शेवटी तुमची उत्सुकता तुम्हाला आनंददायी शोध लावण्यास मदत करेल. तुम्ही आणखी काय अपेक्षा करू शकता?